अन्याय तर खूप आहे ताई पण यामध्ये खूप म्हणजे पोलीस प्रशासन आणि हॉस्पिटल यामधील सर्व कर्मचारी यामध्ये इन्वॉल्व आहेत हा एक सुसाईड नसून मर्डर आहे तिला म्हणजे आत्महत्येच के प्रवृत्त केलं आहे की इतक्या लेवलला जाऊन तिने के टॉर्चर केलं आहे नंतर हरस केलं आहे की तिला तिच्याकडे तिचं जीवन संपन्न हा एक ऑप्शन तिने ठेवला आहे त्यामुळे हा ही फक्त आत्महत्या नसून हत्या आहे तिला यामध्ये खूप प्रवृत्त केलं आहे आणि यामध्ये सर्व काही पोलीस कर्मचारी इन्वॉल्व आहेत दिली होती जून रोजी दिली होती। आता ई सका डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या एकोणीस जून ला तक्रार दिल्यानंतर तिने त्यामध्ये तीन पोलीस अधिकाऱ्यांची नाव होती तीन पोलीस अधिकाऱ्यांची नावं मेन्शन केली होती तर त्या पोलीस अधिकाऱ्यांवर काहीच कारवाई झाली नाही त्या उलट त्यांनी हिच्यावर आरोप केले की फिटनेस सर्टिफिकेट वगैरे इश्यू करत नाही तर त्यासाठी तिच्यावर चौकशी बसली की तेव्हा जुलैमध्ये तिने खुलासा दिला त्यामध्ये तिने सरळ सरळ मेंशन केलं होतं की मला हे सगळे फिटनेस सर्टिफिकेट वगैरे खोटे इश्यू करण्यासाठी करत केलं जात आहे हो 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 तर त्यामध्ये हो हो दाखवले त्यांना होत आहे यामध्ये फक्त आमची एकच मागणी आहे की इथे सगळे काही जे इन्व्हॉल्व झालेले लोक आहेत ते फक्त फलटण पोल, पोलीस ठाण्याचेच आहेत आणि आरोपी पण तिथलाच आहे तर या सगळ्यांचा एकमेकांना बचाव करण्यासाठीच कार्य सुरू आहे यामध्ये तपास एकदम निष्पक्षपातीपणाने होणार नाही तर यामुळे फक्त आमची एकच मागणी आहे की यासाठी एस आय टी बसलीच पाहिजे आणि त्याची त्याची आणि ते फक्त एक लेडीज आय ऑफिसर अंडरच झाली पाहिजे